क्या बोला?
हाँ, raj thackeray क्या बोला?
क्या बोला?
नहीं बोलेगा.
हाँ? क्या बोला?
हाँ, raj thackeray क्या बोला?
क्या बोला?
नहीं बोलेगा.
हाँ? पक्का?
हाँ, पक्का. क्या बोल रहा हूँ?
इसलिए तुम लोग भैया मारते हो. क्या बोला तू? raj thackeray का क्या बोला?
हाँ, चल ठीक है, पैसा.
बोल ना क्या?
हाँ, पड़ गया.
बोल, बोल ना क्या?
हाँ, पड़ गया.
बोल, बोल. तेरा रिक्षा नंबर ही लेते हैं, रुक.
तू क्या बोला माना?
उत्तर भारतीय, काय नाव तुझं?
जमुना प्रसाद.
उत्तर भारतीय, काय नाव तुझं?
जमुना प्रसाद.
मराठीमध्ये बोलत नव्हता आणि त्याने ह्याला जाब विचारलं तर हा बोलतो raj thackeray मेरा क्या. याला आता आम्ही मनसे प्रसाद तर दिलेलाच आहे.
raj thackeray को बोल ना क्या?
हाँ, डाल दे.
रुका इधर.
जब से बात कर रहा हूँ, खाली पकड़ बात कर रहा है तू.
क्या बोला raj thackeray को? क्या बोला? क्या बोला?
हाँ, raj thackeray क्या?
क्या बोला?
नहीं.
हाँ? पक्का?
हाँ, पक्का. क्या बोल रहा हूँ?
इसलिए तुम लोग भैया लोग का क्या बोला तू? raj thackeray का क्या बोला?
हाँ, चल ठीक है, पैसा.
बोल ना क्या?
हाँ, पड़ गया.
बोल, बोल. तेरा रिक्षा नंबर ही लेते हैं, रुक.
तू क्या बोला माना?
हा, राज ठाकरेला टीव्ही देत होता. आता आता व्हिडिओ चालू केला तर तुम्ही काहीतरी करा आता.
जब से बात करो, खाली पकड़, खाली पकड़ मार तू.
कुठे राहतो तू?
हाँ,
कुठे राहतो
तू क्या बोले पहले बता. तू बोला क्या?
तू?
तू भी बोल.
तू साहेबाला काय बोललो?
तू भी क्या बोला? तू काय बोलला तुम्ही?
साहेबाला काय बोलला तू?
नाही नाही नाही, काय बोलला तू?
राज ठाकरेला काय बोलला? raj thackeray को गाली दे रहा है.
काय तू काय बोलला तुम्ही?
काय?
हा, नाही नाही.
तू गेला आता.
आपण एक जर व्हिडिओ पाहिला असेल त्या व्हिडिओमध्ये हा जो उत्तर भारतीय, काय नाव तुझं?
जमुना प्रसाद.
हा जो उत्तर भारतीय, काय नाव तुझं?
जमुना प्रसाद.
जमुना प्रसाद. ह्याने काय केलंय, याच्या गाडीमध्ये एक आमचा मराठी पॅसेंजर बसला होता आणि त्याला बोलतो, मराठीमध्ये बोलत नव्हता आणि त्याने ह्याला जाब विचारलं तर हा बोलतो raj thackeray मेरा क्या. याला आता आम्ही मनसे प्रसाद तर दिलेलाच आहे. हा, आता तू इथे सर्वांसमोर माफी माग.
साहेब, मैं सर्व साहेबांना माफी मागतो. माझी चुकी आहे. मी तुझ्या पाया पडतो, मला माफ करा.
बोल, राज साहेब ठाकरे मला माफ करा,
raj thackeray साहेब, मला माफ करा. मैं तुमच्या पाया पडतो.
अमित साहेब ठाकरे मला माफ करा.
याच्या पुढे मी असं कधी करणार नाही मराठी माणसांवर आणि कोणावरही असं काही बोलणार नाही उलट.
आता आता मी पुढे पुढे काय नाही करणार.
ठीक आहे, जय महाराष्ट्र बोल.
जय महाराष्ट्र.